आहे.
डिजिटल स्पेसमध्ये तुम्ही एकदा जे अपलोड करता ते त्या स्पेसमधनं कधीच डिलीट होत नाही.
ओके.
कधीच नाही. तुमचे स्टेटसवरनं तुमचे फोटो गेले असतील, 5 वर्षापूर्वी टाकलेले फोटो आज डिलीट केले असतील, तुम्ही एखादी कमेंट एडिट केली, डिलीट केली, तरी सुद्धा ते तुमच्या पुरतं डिलीट झालेलं असतं.
हं, हं, हं.
त्या स्पेसमधनं काहीच डिलीट होत नाही, कारण ते क्लाउड बेस्ड आहे.
ओके, ओके.
त्याच्यामुळे तिथे एकदाच गेलं की ते तिथे आहे.
त्यामुळे काय टाकायचं हे आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
त्याची गंभीरता पाहिजे.
त्यामुळे टाकताना 100 वेळा विचार केला पाहिजे, कारण डिलीट तुम्ही अगदी तुमचा फोन फॅक्टरी मोडवर जरी टाकलात ना तरीही ते डिलीट होत नाही.
बरोबर. हं, हं. हां, मी याच्याबद्दल पण एका सायबर तज्ञांशीच बोलत होतो आणि ते म्हणाले, की तू 7 वेळा तुझा फोन जरी ऑल डाटा रिसीव्ह केलास तरी मी तुझा सगळा डेटा काढू शकतो.
हो हो, तरी नाही.
आणखीन एक मुद्दा सांगितलेला, की तू नंबर तुझा कुठं देतोयस ना, ही गोष्ट पण एकदा चेक कर.
हो.